Sangli लोकसभेतील महाविकास आघाडीच्या येणाऱ्या जागा, विधानसभेची नांदी रोहित आर आर पाटील. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सगळ्यात जास्त जागा मिळत आहेत आणि ही महाराष्ट्रात विधानसभेला मविआ सगळी सरकार येणार असल्याची नांदी असेल असा विश्वास रोहित आर आर पाटील यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी शिवसेना फोडाफोडीचा रोष हा या राज्यात नक्कीच लोकांमध्ये आहे, ते या लोकसभा निवडणुकीत दिसेल. त्याचबरोबर बारामतीमधून सुप्रिया सुळेच विजयी होतील असा देखील विश्वास रोहित आर आर पाटलांनी व्यक्त केला आहे. तासगाव तालुक्यातील अंजनी या आपल्या गावी रोहित आर आर पाटलांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला, त्यावेळेस ते बोलत होते.
यावेळेला प्रचाराच्या निमित्ताने अनेक ठिकाणी अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही गेलो आणि लोकांच्यामध्ये गेल्यानंतर असलेल्या शासनकर्त्यांच्या बाबतीत लोकांच्यामध्ये रोष दिसतोय आणि लोक कुठेतरी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, जे पक्ष फोडले गेले त्याच्या विरोधात कुठेतरी येऊन एकत्रितपणाने मतदान करतील असं लोकांशी चर्चा केल्यानंतर, लोकांशी बोलल्यानंतर जाणवतं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडी चांगल्या प्रमाणात जागा लोकसभेला महाराष्ट्रामध्ये काढेल आणि त्याची नांदी अशी ठरणार आहे की विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे.
सांगलीत आपल्याला काय वाटतं की अपक्ष उमेदवारांनी बंडखोरी केली होती?
तर त्यामध्ये विषय असा आहे की काही वाद हे मिटवले गेले पाहिजे होते चर्चेतून, पण त्याच्यावरती चर्चा कुठेतरी कमी पडली असा त्याचा अर्थ होतोय. आता जे काही समज असतील, गैरसमज असतील त्यातून ही निवडणूक तिरंगी उभी राहिली, पण आम्ही सगळे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये आम्ही ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लोकसभा.
घराण्याचा उमेदवार आला तर.
नाही, मला असं वाटत नाही द्विधा मनस्थिती झाली. वसंतदादांचे उपकार निश्चितपणाने सांगली जिल्ह्यावरती, महाराष्ट्रावरती फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता पक्षादेश म्हणून महाविकास आघाडीकडून जो आदेश आम्हाला आला त्या पद्धतीनं काम आम्ही केलं.
बारामतीतल्या राजकीय राडाबद्दल काय बोलाल? कारण काल ajitpawar आंनी सुद्धा पैसे वाटल्याचा आरोप होत आहे.
आता काही व्हिडिओज येतात, आम्ही ते बघितले, त्याच्या बाबतीत काही आरोप होत आहेत, पण मी बारामतीला गेलो होतो, मी नीरा या ठिकाणी गेलो होतो, पवार साहेबांबरोबर आम्ही सभा केली, वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती घेतली तर आदरणीय ताई मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत असा अंदाज वर्तवला जातो आहे.
प्रचाराचा शुभारंभ
मला असं वाटत नाही ते वीस तारखेपर्यंत विश्रांती घेतील आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी विधानसभेचं प्लॅनिंग चालू केलेलं आहे. विधानसभेला जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडी सरकार म्हणून कशा येतील याच्या तयारीला आदरणीय साहेब लागलेले आहेत आणि त्याप्रमाणे लोकसभेची काही समीकरणं साहेबांनी मांडली होती. आता त्या आम्ही ज्या पद्धतीने साहेबांशी चर्चा करतोय, साहेब विधानसभेच्या बाबतीतसुद्धा अत्यंत पॉझिटिव्ह असून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असेल असा सुद्धा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.